शंभर रुपये खूपच जास्त झाले.
मी त्यांचे दरपत्रक असले साहेब तर लोक बोलतील तरी की एवढं दिलेलं आहे असं.
नाही, ते दरपत्र लावतात, परत काढतात, असं मला मागे होतं.
आपण मागे मीटिंग मध्ये ठरवलं.
मग कस्टमर अवेअरनेस तुम्ही त्याला सांगायचं, द्यायला नाही डायरेक्ट.
आता माझं स्वतःच आहे ना, आता मी ज्यावेळेस गेलो ना तर त्याने अमाऊंटही लिहून दिलेली नाही. मी नंतर म्हटलं का रे बाबा, तू माझ्याकडनं शंभर शंभर दोनशे रुपये घेतले, मला त्या पावतीवर ऑनलाईन पावती द्यायला काय झाली म्हटलं तुम्हाला? नाही म्हणे ह्याच पावती आहेत. त्याच्यावर आता आता बाहेर कस्टमर भेटलं, त्याच्यावर म्हणजे अमाऊंटही लिहिलेली नाही, शंभर रुपये लिहून घेतले.
अमाऊंट माझ्याकडनं डोमिसाईलचे दोनशे घेतले.
मी काय म्हणतो, तुम्ही जर एवढे अं, काय म्हणतात ते चळवळीचे लोक आहे, तर तुमच्याकडे पावती घ्यायला पाहिजे, तरच त्याला सेवा घ्यायला पाहिजे ना.
पावती तो तेच देतो ना, ही पावती असं सांगतात सर.
तुम्ही त्या मोमेंटला आमच्याकडे यायला पाहिजे ना. असं जनरल
लोकांना काही तरी बोलतात विचित्र एकदम.
आणि बोलणं व्यवस्थित नाही.
देण्यास.
तर त्यांचं ते चलन टोकन पावती देतात. मी अनिल पारी, तालुका संघटक, ग्राहक पंचायत चोपडा. माझ्याकडे सर अशा तक्रारी आहेत की भरपूर लोकांच्या ई सेवा केंद्रावर जी होणारी लूट आहे यासाठी भरपूर लोकांच्या तक्रारी आल्या आणि मी स्वतः जाऊन बघितलं. तिथं बघितल्यानंतर प्रत्येक म्हणजे जे कस्टमरांकडनं ते अवाजवी पैसे घेतात. दुसरी गोष्ट, ज्या पावती जे देतात ती ही कच्च्या स्वरूपाची असते. ती कच्च्या स्वरूपाची असल्यामुळे त्यावर अमाऊंटही नसते आणि शासनाने त्यात थोडं लक्ष घालून त्या ई सेवा केंद्रवाल्यांना जे चलनाच्या ज्या पावत्या आहेत या कॉम्प्युटराईज द्यायला सांगितलं पाहिजे. त्यासाठी मी चर्चा केली सरांशी आणि जे ही अवाजवी जी लूट होते ही थांबावी. यांना प्रत्येकाला जे दरपत्रक आहे प्रत्येक ई सेवा केंद्राला यांनी सुचवलेले आहेत तरी ते लावत नाहीत आणि ग्राहकांची फसवणूक केली जाते. त्यासाठी आम्ही हे सरांना चर्चा केली, सरांशी बोलणं झालं आहे. सर म्हणतायत की आम्ही सुचवलेलं आहे आणि बघतील ते आता काय करायचं म्हणून, त्यासाठी निवे आम्ही चर्चा केलेली आहे.
ते दरपत्रक हे बंधनकारक केले पाहिजे. रावसाहेब तहसीलदार साहेब बोलले की त्यांना बंधनकारकच आहे, परंतु त्याची ते अंमलबजावणी करत नाही. कोणत्याही महा सी ई सेवा सेतू केंद्रावर बाहेर कोणत्या दाखल्याचे किती रुपये घ्यायचे हे शासनाने ठरवून दिलेलं आहे. मात्र हे उत्पन्नाच्या दाखल्याचे दोनशे घेतात, डोमिसाईलचे दोनशे घेतात, कोणत्याही दाखल्याचे त्यांच्या मनाला पटेल तेवढे पैसे घेतात आणि पावतीवर लिहूनही देत नाहीत आणि ऑनलाईन पावतीही देत नाहीत ते. त्याच्यामुळे शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि दरपत्रक कंपल्सरी करावे, अन्यथा कारवाई करावी त्यांच्यावर. ही लूट थांबवावी, सर्वसामान्य जनतेची लूट होत आहे.